सर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते सर. रावसाहेब वसंत चौगुले, ममदापूर, जिल्हा बेळ जिल्हा बेळगाव.
कर्नाटक आहे की नाही, बेळगाव जिल्हा.
हां हां.
आता आपण जी ऊसाची व्हरायटी बघतो, ऊसाची व्हरायटी कोणती हो?
शहाऐंशी झिरो बत्तीस.
लागण करून किती दिवस झाले
मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये लावून केली.
आहे की नाही? म्हणजे किती महिने झाले आता?
सहा महिने झाले.
सहा महिने झाले.
हो
सहा महिन्यात ही जी उंची जर बघायला गेलो सर, तर हे मी एवढा जवळजवळ तुमच्यापासून एक सहा ते सात फूट थांबलो आहे की नाही.
हो.
हे कॅमेऱ्यामध्ये सुद्धा बसत नाही.
नाही नाही नाही.
तुमची उंची किती आहे?
माझी साडेपाच आहे.
हातवर करा बरं सर. किती हातवर केल्यावर किती फूट?
सात फूट.
सात फूट. आणि तिथनं वर किती असेल हे अजून?
हे तरी बी पाच फूट असणार, पाच साडेपाच. हो.
म्हणजे किती फूट झालं होते सगळं?
बा बारा फूट टोटल सहा महिन्यामध्ये.
किती महिन्यात? सहा महिन्याचा ऊस आहे हा.
हा, सहा महिने.
बरं, सहा महिन्यात बारा फूट ऊस.
बारा फूट. बारा फूट.
ऊस किती महिन्यात जातो?
ब बारा महिन्यानं.
बारा महिन्यात जातो.
हो.
बारा महिन्यात किती फूट होईल?
चोवीस फूट होणार ते.
चोवीस फूट ऊस.
हो, चोवीस फूट होणार. हो हो.
तुम्ही किती वर्ष झाली शेती करताय?
वीस वर्ष झाली.
करताय आहे की नाही?
हां.
वीस वर्षात कधी चोवीस फूट ऊस गेलेला बघितलाय का?
नाही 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 नाही.
हां, कधीच बघितलं नाही. असा ऊस आपला अगोदर किती महिन्यापूर्वी, किती महिन्यात असायचा एवढी वाढ?
तो असा ऊस आमचा आठ नऊ महिन्यापूर्वी, आठ नऊ दहा महिने व्हायचे, एवढी वाढ व्हायची.
दहा महिन्यात एवढी वाढ व्हायची.
आता हे वैद्यकीयमुळे आमचं हे आम्ही हे खत हा सहा महिने वापरल्यामुळे
सहा महिन्यात म्हणजे किती महिना अगोदर वाढ झाली जास्त?
तीन चार महिने अगोदर, तीन महिने वाढ झाली, वाढ झाली.
तीन ते चार महिने अगोदर ह्याची वाढ अगोदर झालेली आहे. असं अगोदर फुटवे असायची का?
असे असं ना असं नव्हते कुठे.
फुटव्या संख्या मला मोजून दाखवा बरं सर.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा.
दहा फुटवे आहे की नाही?
दहा फूट. हां हां.
आणि एकाचे नाही सर, आता कुठले जरी गड्डा काढला, सरीतलं अंतर किती आहे सर?
हो हो, दहा दहाच. सरीतलं अंतर साडेचार फुटाचे आम्ही सरी केली.
साडेचार बाय रोप लागण केली, साडेचार बाय दोन वर दोन वर लागण केली.
हां, रोप लागण केली साडे साडे साडेचार बाय दोन. हां, दोन वर लागून.
किती एकर क्षेत्र आहे सर आपलं?
हे दीड एकर शेत.
दीड एकर आहे की नाही? ह्यातलं पेऱ्यातलं अंतर मला जरा दाखवा बरं सर, किती होते?
पेऱ्यातलं अंतर बघा, हे बघा, एक वीत आहे, घरगरीत एक वीत आहे.
किती आहे हो? एक वीत आहे.
हो.
आणि एकच ऊस नाही सर, यातला कुठला जरी ऊस घेतला आणि ह्याचं आणि ह्याचं चायनिंग कसलं आहे होय?
हां, तो कुठला, हा कुठला पण घ्या. हां,
ह्याला कुठली पावडर लावली ह्याला?
पावडर बिवडर काही नाही आपलं.
होय काय पा पांढरी पावडर लावली ना मग तुम्ही?
नाही नाही नाही, हे नाही नाही नाही, नैसर्गिक आहे आपलं.
आम्ही येणार म्हणून पावडर लावून ठेवले. हां,
हो, नैसर्गिक नैसर्गिक आहे.
नैसर्गिक पावडर द्या
आपल्या रानात तेवढी ताकद आहे, तेवढे आपण त्याचं त्या पद्धतीचं खतच वापरले नाही.
वापरले. काय वापरले?
वैद्यकीयवाल्यांचं आम्ही हे कृषी अमृत वापरले, मायक्रो micro charger आणि R N P H आणि हे आपलं सोईल चार्जर ते वापरले आपण, ते पाट पाण्यानं पाट पाण्यानं वापरले.
आणि Micro charger आणि R N P H ड्रिप देताय, पाट पाण्यातून देताय. बर, एवढं सगळं वापरलं, एवढी पावडर येत्या कसले आले?
हे नाही <laughs> एवढं हे नैसर्गिक जबरदस्त आलेले आपल्या.
हा, जबरदस्त आले पावडर आहे की नाही? चमकायला लागला ऊस,
हो, याच्या अगोदर कधीच आम्ही पिकवला करा असं कधी आलं नाही.
असा कळा कधीच आला नाही.
हे नाही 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 या आपल्या या खतामुळे आपल्याला चांगलं येईल.
तुम्ही एवढी ताकद आहे सर त्यात?
हो, बेस्ट एक शंभर टक्के पाहिजे आहे
ही लागण
पाहिजे आहे.
ही लागण किती तारखेची
ही बघा दोन मार्चची लागण आहे.
लागण?
हो,
ज्याला मार्च महिन्यात ह्या वर्षी टेम्परेचर किती होतो?
तरी एक्केचाळीस बेचाळीस होते की.
बेचाळीस टेम्परेचरला
हा असा भुजा असं हे केलं आहे.
बेचाळीस टेम्परेचरला आपण तर ह्या उन्हात उभा राहू शकत होतो का?
हां, नाहीच की, नाही नाही.
नाही. मग हे एवढ्या उन्हात उभा राहून सुद्धा हिरवगार कसं?
तसे आम्ही सगळं याची व्यवस्था पण बरोबर केली हो, टायमात टाईम पाणी बिना हे त्यांना म्हणा.
बर, कसं व्यवस्थापन केलं जातं? खत व्यवस्थापन काय काय केलं सांगायचं सर.
खत व्यवस्था पण आपण दोन दोन टप्प्यात केलं आणि ते आपलं सोलर चार्जर ते आहे ते आपण पाट पाण्याने हे केलेलं आहे, ते कंटिन्यू देतो आम्ही.
बर, कंटिन्यू देत आहे. बेसल डोस किती झाले?
दोन झाले.
दोन.
हो, ते आता लागण केल्यानंतर एक आम्ही दहा पंधरा दिवसांनी घेतला आणि मोठ्या भरणीला एकदम घेतला.
कधी कधी झाले हो? हां, दोन बेसल डोस झाले.
दोन बेसोड झाले.
किती एकर क्षेत्र आहे?
हे दीड एकर क्षेत्र आहे.
दोन. दोन बेसल डोस दिल्यानंतर एवढा फायदा आहे की नाही?
हो, एवढा काय. हो, अजून सहा सहा महिने करायचे आपले अजून आता अनेक घालायचं आम्ही म्हणतोय, अनेक घालायचं.
अजून ऊस जायला किती महिने सर? अजून किती बेसल डोस जातील आपले? बर, म्हणजे टोटल तीन बेसल डोस जर वर्षात दिले तर उत्पादनात किती वाढ होईल हो?
हो हो, तरी उत्पादनात आम्हाला आमची एक एकरी सत्तर पासष्ट सत्तर टन होण्याचं आमचं हे आहे व्हावं अपेक्षा आहे, तरी पण वाढच होईल, तर पण धरलंय तेवढं तर हो, कमीत कमी धरलंय सत्तर टन धरलंय, त्याच्यापेक्षा जास्त होईल असं माझी अपेक्षा आहे.
अपेक्षा. बर, हां, कमीत कमी धरले आहे की नाही? ऊस शेती किती वर्ष करत होतो आपण,
आपण मी वीस वर्ष वीस वर्ष करत होतो आम्ही.
आहे की नाही?
हो, हां,
ह्याच्या अगोदर हायेस्ट उत्पादन किती टनाचं निघालं होतं?
आमचं काय चाळीस पंचेचाळीस एवढं शेवट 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 झालं.
शेवट झालं शेंडी दांडी लय राबलो तर चाळीस पंचेचाळीस.
ह्या शेवट चाळीस पंचेचाळीस पत्र जायचं होतं
आता
जायचं होतं.
आता ह्या आपण कांड्या मोजल्या, किती कांड्या आहेत सर ह्या
ते आता चौदा पंधरा कांडे आहेत हो हो,
कांड्या आहेत नाही? ह्याचं एका ऊसाचं वजन अंदाज किती असेल हो?
आता ह्या याला म्हणतात दोन किलो तर वजन आहे घट.
सहा महिन्यात दोन किलो.
हो, दोन किलो आम्ही ऊस वजन केलेलं आहे, दोन किलो आहे.
मग हायाचं घालवायचं का अजून सहा महिने ठेवायचं आहे
काय आज सहा महिने ठेवला तर आपल्याला तीन साडेतीन किलो वजन होतं होऊ शकते एका ऊसाचं होणार.
एका ऊसाचं? एका एकरात ऊस किती असतात?
एक एकरामध्ये पंचेचाळीस पंचेचाळीस हजार एकर ऊस.
चाळीस हजार धरू. सरासरी तुम्ही साडेतीन म्हणताय, आपण अडीच किलो धरू.
पंचेचाळीस हजार संख्या असते ऊसाची एका एकरमध्ये, आणि तरी पण तीन किलो जर पकडला तर पण आपण एकशे वीस टनाचं तर हे होतं असं.
हां हां, एकशे वीस टन.
हो, असं ते
हे शेतकऱ्यांना फ्यूज उडेल त्यांची. काय होईल? एकशे वीस टन जरी सांगितला तर फ्यूज उडेल. आपण कमी सांगायला पाहिजे काहीतरी.
नाही नाही सत्तर रुपये पंच्याहत्तर रुपयाच्या हे हां धरलं तर
जरी धरलं तर असं कधी उत्पादन निघालं होतं का?
असं नाही आहे कधीच नाही.
म्हणजे अगोदर कमीत कमी धरू आपण, हाय असं जरी घालवला आज रोजी जर घालवलं तर मला वाटतं एक सत्तर पंच्याहत्तर टन निघेल, आहे की नाही?
त्याच्या हां हां निघाला. हो.
एवढा ऊस ह्याच्या अगोदर कधी पिकला होता का हो?
नाही नाही नाही, याच्या अगोदर कधी पिकला नाही.
हां, कधीच पिकला नाही?
नाही नाही, हे आम्ही ते वैद्यकीचं हे हे वापरल्यामुळे इतर आपलं राजेंद्र गावडेंचा सल्ला घेऊन आम्ही हे केले वापरलं.
ह्याच वर्षी कसं काय पिकला? त्यांनी गावडे सरांनी तुम्हाला सल्ला दिला.
गावडे गावडे सरांनी सल्ला दिला, त्याच्यामुळे आम्ही वापरून म्हणजे घ्याव काय नको म्हणत म्हणत आपण वापरले.
बर,
तर आपण म्हणजे कसा पहिल्या वर्षी आपण वापरला रिझल्ट कसा येतोय बघायसाठी हे केलं.
म्हणजे भेदभेदच वापरलं म्हणा की. वीस वर्ष झालं ज्या केमिकलचा तुम्ही डंका वाजवत होता ते सगळं सोडलं आणि वैदिक वापरलं.
हां हां, एक वेळा तो घेऊन बघूया म्हटलं, कारण ह्यांची पण पानमाळा आहे यांचं हे ते नाही, त्याची वापरलं त्याचा रिझल्ट चांगला आल्यामुळे आम्ही घेतलो यांच्याकडे.
हां, बरं, त्यांचा रिझल्ट तुम्ही बघितला होता?
हा रिझल्ट बघितला आता यांचा रिझल्ट चांगलं पीक म्हणजे ह्यांचं पण व्यवस्थित चांगलं होतं, पीक चांगलं आल्यानंतर मग आम्ही घालावून बघावं म्हटलं.
काय होतं, काय रिझल्ट होता त्यांच्यात? पीक चांगलं आलं होतं. वैदिक वैदिक वापरण्याच्या अगोदरचा त्यांचा ह्याचा पानमाळ्याचा प्लॉट बघितला होता का तुम्ही?
बघितलं आता तो आता नंतर ते वैद्यकीय वापरल्यानंतर प्लॉट एक नंबर आम्हाला दिसला.
कसं होता? वापरायच्या अगोदर बघितला होता का तुम्ही?
नाही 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 नाही, अगोदर हे होता प्लॉट म्हणजे कुठं एवढा फ्रेश नव्हता, हे नव्हता, डिम होता प्लॉट.
कसा होता? डिम होता. बर,
आणि ह्यांनी वैद्यकीय जे चालू केलं का नाही तेव्हा आम्ही जाऊन बघितल्यानंतर आम्ही आमच्या ऊसासाठी आम्ही पण घेतो यांच्याकडनं फ्रेश.
हां, फ्रेश वाटला ते प्लॉट, तेव्हापासून तुम्ही वापरायला चालू केलं.
हा फ्रेश वापर हा हे वापरायला चालू केलं.
बर, तुम्हाला असं वाटलं नाही का हे वैदिक शेती आहे आणि हे वापरून आपलं काय आता सरळ व्हायचं असं तुम्हाला वाटलं?
हां
भीती वाटली नाही का?
नाही, पहिला म्हणजे आम्ही घालूपत्र म्हणजे हे नाही, नंतर आता आम्हाला जसं ऊसाला फरक जसा आला तसं आम्हाला ते चांगला रिपोर्ट चांगला येईल तसं आम्ही लागवड चांगली आहे असं आम्ही हे केलं.
हां हां, खात्री पटली तुम्हाला, आहे की नाही?
खात्री पटली आम्हाला. आता इथून पुढे आम्ही हीच वापरणार, वैदिकच वापरणार, टोटल वैदिकच वापरणार.
वैदिकच. बर, आता आता ह्या वर्षी जर आपण वैदिक वापरलं नसतं तर काय परिस्थिती झाली असती?
काय म्हणजे एवढा आपला ऊस दिसला असता ना, दहा महिना दहा अकरा महिन्याचा ऊस आतापर्यंत एवढा दिसणार जाऊ पतर.
हां, बर,
आता हे सहा महिन्यामध्ये एवढा ऊस असा आहे तर आता बारा महिन्यामध्ये ऊस किती होईल आता?
हे हे तर आता बसून तर खाणार पीक नव्हं, हे काय तर वाढ करणारच आहे आणि आपण पण काय ह्याला ग बसू देणार नाही, ह्याला आपण डोस देणारच आहे.
नाही नाही नाही, वाढ करणार करणार नाही, देणार हो,
म्हणजे घातल्याशिवाय येत नाही, हे एक शास्त्र आहे, है की नाही?
येत नाही. बरोबर आहे. हो
राम सर नेहमी सांगतात बा, त्याला घाला ते आपल्याला देईल.
हां, पिकाला गेला मातीला जमिनीला.
त्याला म्हणजे कशाला? मातीला. मातीला आपण जर दिलं तर ते आपल्याला देणार आहे बऱ्यापैकी.
हो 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 हो,
हां, बघा बरं, अशी माती असायची का हो?
नाही नाही नाही, हाताने म्हणजे एवढे जमीन हे आहे ना आपले
तुम्ही हाताने कसं काय उकरलं ते?
मऊ झाली.
मऊ झालेले आहे.
मऊ झाली.
काय वैद्यकीय आपण अगोदर काय बात एकदम असं याच्यासारखं भरड असं हे लागायचं होतं हाताला, कडक लागायचे, म्हणजे ते रासायनिक याच्यामुळं कडक लागायचे.
अगोदर माती कशी असायची? कडक लागायची. बर, सुटसुटीत झाली.
आता हे काहीच नाही, आता हे बघायचं सुटसुटीत झालं.
आणि मुळी बघा बरं कुठे आली हिची, हिची मुळी कुठे आहे?
हे बघा, हे बघा, हं हे बघा,
ही बघा ही मुळी. होय, मुळी बघा, ही बघा, ही बघा वर मुळी बघा, ही मुळी वर
होय होय, उसाला उसा
एकदम वर आल्या.
आलेली आहे मुळी.
वर वर आहे. हे बघा,
तर मातीने एकदम कमी आहे.
म्हणजे
होय, हे आता ऊस लावल्यामुळं आपण काय करतो, ऊस पड इकडे तिकडे पडणं म्हणून ऊस दाबतो.
म्हणजे माती लावलेली आहे तरी सुद्धा त्याला मुळी वरन वरच्या कांडीला सुद्धा आलेली आहे, है की नाही?
हो हो,
तर तर आपल्या भागात ऊस शेती किती टक्के केली जाते हो?
आमच्या साठ पन्नास साठ टक्के.
हां, पन्नास साठ.
शेती ऊस शेती केली जाते.
हो.
सगळ्यांची परिस्थिती अशी आहे का?
अशा तर आता ह्या वापरल्यानंतर सगळ्यांनी कळणार हो.
वापर ज्यांनी ज्यांनी वापरलं त्या सगळ्यांची परिस्थिती अशी आहे.
हां, अच्छा.
ज्यांनी वापरलं नाही त्यांची परिस्थिती काय आहे?
काय आम्ही आता
आता पलीकडे आहे आपल्या.
साईडच आहे की
आपल्या साईड साईडला प्लॉट आहेतच ना, ते
बर
सर, साईडच आहे केमिकलचा प्रोडक्ट.
ते साईडला त्यांचं आता काय याच्या ह्याला पण ऊस नाही.
बर त्यांची परिस्थिती काय आहे? ह्याच्या
याच्या याच्या अगोदर तर त्यांचा ऊस आहे, तर असा ऊस नाही त्यांचा.
हां नाही, ह्याच्या निम्म्यांतर आहे का?
नाही नाही नाही, ऊस जा जाडे कमी आहे आणि पेराला पण लहान आहे, असं छोटं पेर आहे, ते लहान पेर आहे, एवढे पेर आहे.
हां बर. पेड पेर केवढं करताय बघा तुम्ही, एवढं एवढंच ते चहाचा कप असतो का आपला यूज अँड थ्रो, तसा तसं त्यांचं पेर असेल एवढं आहे का नाही?
हे आपलं पेर तर बघा की. हां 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 हो
S C T Vedic sir प्रत्येक शेतकऱ्यांना जर वापरलं तर काय होईल, काय वाटतंय आपल्याला?
असं म्हणजे असं भरघोस उत्पादन निघणार आणि वैद्यकीय म्हणजे रिपोर्ट चांगला येईल, म्हणजे सगळं उत्पादनामध्ये वाढ होईल आणि सगळ्या प्रत्येक शेतकऱ्यांना हे वापरावं असं आमची हे आहे.
हां, वाढवेल इच्छा आहे.
हां
बरं, तर तुमच्या हातात जे आता पान आहे का नाही,
हो
हां सर, बरं.
ते तुमची उंची किती आहे
माझी सर पाच फूट आठ इंच उंची आहे.
का नाही, ते तुम्ही खाली टेकवले
हां, जवळपास माझ्या उंचीपेक्षा पण जास्त काही आहे काय काय असं वाटलं.
जास्त आहे का नाही?
होय, जाऊ की.
आणि एवढं आता कुठलं जरी पीक असू दे, अन्न निर्मिती करायचं साधन कुठलं?
हां, पानच की सर.
पान आणि मुळी.
होय.
आता मुळी तर आपण इथं बघितलीच, वरच्या कांडीला पण आलेली आहे.
हां, होय.
आणि पानाची रुंदी मला जरा दाखवा बरं सर, किती
पानाची रुंदी सर बघा, चार बोट घळघळत बसतात म्हणजे.
आरामशीर बसतात आहे का नाही?
होय
होय, चार बोटं बसतात.
चार हो
आणि किती हिरवा गार आहे अगदी.
होय होय.
हे राहू दे सर, वरचं पण दाखवतो मी. अगदी ग्रीनरी कशा हो.
एकदम
ह्या ऊसानं बेचाळीस त्रेचाळीस टेम्परेचर खाल्ले असं वाटत
नाही.
नाही
नाही. म्हणजे निसर्गासोबत शेती केली जाते.
हां,
हां हां
वैदिक कसली आहे शेती? नैसर्गिक शेती आहे ही, आहे की नाही?
नाही ठीक आहे. हो बरोबर,
आहे की नाही?
हो बरोबर.
असं पान कधी बघायला मिळालं का आपल्यात?
नाही नाही, आधी काय काहीच नाही.
केव्हा
दोन बोटा म्हणजे हेच होत होतं अगोदर, नाही मोठं झालं.
दोन बोटं म्हणजे लई मोठं झालं. हा,
आता हे चार बोटं घालत पान आहे.
आहे की नाही?
हो,
अन्न निर्मिती कोण करतं? पानच करते.
पानच करतात.
पान जेवढं मोठं तेवढं फळ मोठं, आहे की नाही?
फळ मोठं.
त्यामुळे सर पाला पण काढलेला नाही सर,
हां,
आता पाला आपण काढला नाही, फक्त एवढाच आपण गड्डा बघायसाठी तेवढा एक पाला
पाला पण काढला नाही.
आम्ही हे पाला म्हणजे ऊसाची जाडी वाढण्यासाठी मी ठेवा असं हे केलेलं आहे.
आहे की नाही?
ह्याचा पाल्याचा पण फायदा आहे.
आता आपण दोन बेसोल दिलेत, आता तिसरा पण द्यायची तयारी चालू आहे, आहे की नाही?
तर दोन दिले द्यायची तयार आहे. आता या आठ दहा दिवसात आम्ही देणारच आहे.
आपल्या भागात आपल्या भागातले जे काही शेतकरी असतात, ऊस शेतकरी, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
आम्ही हे आता हे असं हे खत वापरा, आमचं वैद्यकीयवाल्यांचं खत वापरा, त्यामुळे उत्पादन भरघोस उत्पादन मिळेल असं आम्ही शेतकऱ्यांनी म्हणाले.
हां हां
आपल्याला तर रिझल्ट चांगला आहे, त्यामुळे सगळ्यांनी हे वापरावं असं म्हणतील.
हां तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं मिळालं?
मामाने राजेंद्र गावडेंचं मिळालं.
सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते सर. माझं सर नाव राजेंद्र परशुराम गावडे, मुक्काम पोस्ट खडगलाट, तालुका चिक्कोडी, जिल्हा बेळगाव.
हां, मोबाईल नंबर सांगा सर.
मोबाईल नंबर पंच्याण्णव एक्क्याण्णव त्र्याण्णव चोवीस चाळीस.
हां, okay, thank you, best of luck sir.
Okay, thank you sir.